नमस्कार, मी Doctor Sunil Pawar, gastroenterologist and liver specialist, Viman Nagar, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण एक वेगळा विषय मांडणार आहोत. आज आपण हा स्पिरिच्युअल आणि हेल्थ ह्याला जोडणारा टॉपिक आहे. तर आज आपण जाणून घेऊ की गणपती बाप्पाकडून आपण आरोग्याचे काय धडे घेऊ शकतो. गणपती बाप्पा म्हणलं की आपल्याला आठवतं बुद्धी, विद्या, यश आणि सुरुवात. पण आपण कधी विचार केला आहे का की गणपती बाप्पा आपल्याला डायरेक्टली आणि इनडायरेक्टली बरेचसे आरोग्याचे धडे, हेल्थ टिप्स देत असतात. त्या हेल्थ टिप्स आज आपण जाणून घेऊ. तर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला काय शिकवते? गणपती बाप्पाचे कान खूप मोठे आहेत, म्हणजे जास्ती ऐका आणि कमी बोला. जास्ती ऐकणं आणि कमी बोलल्यामुळे आपलं मानसिक हेल्थ पण चांगलं राहील आणि बीपी पण कंट्रोल राहील. डोळे छोटे आहेत म्हणजे लक्ष केंद्रित करा. जर आपण फोकस नीट असेल तर आपण आपलं काम योग्य पद्धतीनं करू शकू. सोंड, गणपती बाप्पाची सोंड ही लवचिक आहे, तर आपण पण आपल्या आयुष्यात लवचिकपणा ठेवला पाहिजे. जीवनातले बदल सहज स्वीकारता आले पाहिजेत. गणपती बाप्पाचं पोट म्हणजे लोकांच्या आलोचना असतील, टीका असतील, काही क्रिटिकल ओपिनियन असतील, हे आपण पचवायला शिकलं पाहिजे आणि ते पचवून त्याच्यातून काहीतरी शिकून आपण पुढे गेलं पाहिजे. गणपती बाप्पाचं डोकं, गणपती बाप्पाचं डोकं हे मोठं आहे. आपण विचार जास्ती केला पाहिजे, निर्णय योग्य घेतले पाहिजे, वाईट सवयीपासून आपण दूर राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला निरोगी आयुष्य जगता येईल. गणपती बाप्पाची आरती ही लयबद्ध पद्धतीने गाण्यामुळे आणि श्वसनाचे कमी जास्त झाल्यामुळे आपल्याला प्राणायामासारखा व्यायाम होतो. तसंच आपलं मन शांत राहण्यासाठीही आरतीचे शब्द आणि त्याच्यातले संस्कृत शब्द ह्याचा आपल्याला मंत्रासारखा फायदा होतो. उकडीचे मोदक जे नारळ असतं, त्याच्यामध्ये गूळ असतं, त्याच्यामध्ये भाताचं पिठापासून तयार केलेले मोदक असतात, हे एक नॅचरल एनर्जी बूस्टर आहेत, जे आजकाल चॉकलेट, एनर्जी ड्रिंक्स म्हणून वापरतात. त्याच्याऐवजी मोदक हे पण एक नॅचरल एनर्जी बूस्टर आहे. आपण गणपतीच्या सणामध्ये सर्वजण मिळून भजन गातो, गप्पा मारतो, आमंत्रण देतो लोकांना आपल्या घरी येऊन गणपती बघण्याचं. त्याच्यामुळे एक तर सोशल गॅदरिंग, गप्पा ह्याच्यामुळे नवीन कल्पना सुचतात, नैराश्य दूर होते, कारण एन्डॉर्फिन नावाचे हॉर्मोन्स आपल्या ब्रेनमध्ये तयार होतात. तसेच विसर्जन देखील आपल्याला एक नवीन शिकवण देऊन जातो की जे येणार आहे ते जाणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला धरून जास्ती वेळ बसू नका आणि सोडून दिल्यामुळे आपलं नैराश्य कमी होतं आणि आपण सुखी राहतो. तर आज आपण जाणून घेतलं की गणपती बाप्पा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे शिकवण देतात हेल्थबद्दल. त्यांच्या मूर्तीतून आपण बरंच काही शिकू शकतो, त्यांच्या आरतीमधून आपल्याला बरंच काही हेल्थ बेनिफिट मिळतात, त्यांच्या विसर्जन ही देखील आपल्याला एक नवीन शिकवण देऊन जातं. धन्यवाद.